220 श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024. सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, नमस्कार. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विश्वनाथ शंकर निर्वाण यांना एअर कंडिशनर म्हणजेच एसी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, ही नम्र विनंती. माणूस कामाचा, सोबती जीवाभावाचा. अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण, विश्वनाथ निर्वाण. चिन्ह air conditioner, air conditioner, air conditioner म्हणजेच एसी. अनुक्रमांक आहे 14. आपल्या एका मताची साथ, विकासाची समृद्ध पहाट. अपक्ष उमेदवार विश्वनाथ शंकर निर्वाण यांना एअर कंडिशनर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, ही नम्र विनंती. सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, आपला मतदान रूपी आशीर्वाद अपक्ष उमेदवार विश्वनाथ शंकर निर्वाण यांना एअर कंडिशनर या चिन्हासमोर मतदान करून द्या आणि आपल्या श्रीरामपूर तालुक्याच्या मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध व्हा. एअर कंडिशनर जिंदाबाद, विश्वनाथ निर्वाण जिंदाबाद. अभ्यासू व्यक्तिमत्वाला साथ द्या, श्रीरामपूरच्या भूमिपुत्राला मत द्या. मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव.